वडवळ नागनाथ जिल्हापरिषद गटात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची प्रचार मोहीम जोरात. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांची घोषणा निवडणूक आयोगाकडून कुठल्याही क्षणी होऊ शकते. हा अंदाज लक्षात घेऊन चाकूर तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या इच्छुक भावी सदस्यांनी प्रचार फेरीत मुसंडी मारली आहे. वडवळ नागनाथ जिल्हापरिषद गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे इच्छुक उमेदवार भानुदासराव पोटे व पंचायत समिती गणाच्या व पंचायत समिती संभाव्य इच्छुक उमेदवार श्रीमती मीरावती हर्षवर्धन कसबे यांनी आपल्या मतदारसंघात प्रत्यक्ष मतदारांना भेटीचा कार्यक्रम आखला आहे. पक्ष कुण्याही उमेदवाराला तिकीट देऊ, पक्षाचे चिन्ह मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी ही प्रचार फेरी आयोजित केली आहे. आज लातूर रोड येथे प्रचार फेरीचा शुभारंभ येथील ग्रामदैवत श्री संत गोविंद बाबा यांच्या मंदिरात नारळ फोडून करण्यात आला. यावेळी इच्छुक उमेदवार भानुदासराव पोटे, श्रीमती मीरावती हर्षवर्धन कसबे, कॉम्रेड कॉमेश कसबे यांच्यासह लातूर रोडचे उपसरपंच विजयकुमार मारापल्ले यांच्यासोबतच इतरही त्यामध्ये लातूर रोडचे माजी सरपंच मधुकरराव मुंडे, माजी सरपंच अब्दुल रहीम शेख, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष सिद्धेश्वर आप्पा अंकलकोटे, मोहनराव मारापल्ले, राजेश दराडे, राजेश्वर डुमणे, गोपाळ बदाडे भदाडे, दयानंद वाघमारे, विद्या शृंगारे, अजय वाघमारे, सिद्धेश्वर गायकवाड, गफूर सय्यद, खलील लढाईत यांच्यासह धरणीचे सुधाकरराव पोटे, सचिन तोरे, मधुकर यदले, घारोळ्याचे उलागड्डे साहेब यांच्यासह असंख्य कार्यकर्ते आज रॅलीमध्ये सहभागी झाले. महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांच्या कामावर विश्वास ठेवून जनता नक्कीच आमच्या पाठीमागे राहील असा विश्वास भानुदासराव पोटे यांनी दिला. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी दयानंद वाघमारे, चाकूर.
जिल्ह्याच्या चाकूर तालुक्यात लातूर या ठिकाणी राष्ट्रवादीचे इच्छुक उमेदवार भानुदासदादा पोटे.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
माझं नाव भानुदास तुकाराम पोटे, राहणार घरणी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
आपण जे या लातूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार म्हणून मतदारापुढे जात आहेत, तर आपण मतदानापुढे मतदारांना काय म्हणून मतदान मागत आहे?
मी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील साहेब यांचा एक कार्यकर्ता म्हणून मी 25 वर्षे झाले त्यांच्यासोबत आहे आणि त्यांच्यासोबत मी निस्वार्थपणे त्यांच्या प्रत्येक निवडणुकीला मी त्यांच्यासाठी प्रयत्न करत आहे आणि मी राष्ट्रवादी पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे आणि साहेबांनी आदेश दिल्याच्या नंतर मी लढायला तयार आहे. तरी मला जर लातूर, मौना, घरणी या परिसरातील 13 गावच्या लोकांनी जर मला निवडून दिली तर मी निस्वार्थपणे लोकांची सेवा करेन आणि मी कुठलाच भ्रष्टाचार, कुठलंच काही न करता किंवा कुठल्याच रुपया कुणाचा न घेता मी लोकांची सेवा करेन. हीच मी तुम्हाला सर्वांना
मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं उमेदवारी मागण्यासाठी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांनी आज या मतदारसंघामध्ये आपलं गाव येत असल्यामुळं या गावातील मतदाराला भेटून की बाबा मी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उमेदवारी मागत आहे. सन्माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आपल्या सर्वांचे नेते सन्माननीय बाबासाहेबजी पाटील साहेब यांचा आपण सर्वजण तन मन धनानं काम करतो आणि अशा या निवडणुकीमध्ये दादासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन दादाला उमेदवारी मिळण्यासाठी आज या गावामध्ये आपण एक सर्वांना घरोघरी जाऊन भेट देण्याचं काम केलेलं आहे. चांगला प्रतिसाद आहे आणि साहेबाच्या कामावर लोक खुश आहेत. सरकारच्या विविध योजना लोकांपर्यंत पोहोचत आहेत. राशन असेल, लाडकी बहीण असेल, शेतकऱ्याचं अनुदान असेल, अतिवृष्टीमधले काही प्रश्न असतील, अशा अनेक गोष्टी या ठिकाणी साहेबाच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये व्यवस्थित असा कार्यक्रम राबविला जात आहे आणि तोच कार्यक्रम पुढे नेण्यासाठी आज पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या माध्यमातून दादांनी जर आपल्याला या ठिकाणी उमेदवारी मागितली असली तर आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज या लातूर वासियाच्या वतीनं उपस्थित सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी दादांना अनुमत देतो आणि साहेबांना विनंती करतो की साहेबांनी दादांनाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं उमेदवारी द्यावी आणि आमच्या कसबेताई यांना पंचायत समितीसाठी शिफारस करावी. या ठिकाणी नमूद करतो. आम्ही सर्वजण तन मन धनाने या दोन्ही उमेदवाराच्या पाठीमागे राहून त्यांना निवडून आणण्यासाठी खूप असा प्रयत्न करू आणि एक चांगला मॅसेज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची या ठिकाणी शेवटच्या मतदारापर्यंत पोहोचण्याचं काम या ठिकाणी आम्ही सर्वजण मिळून.
दादांना माझ्याकडून व लातूर वाशाकडून हार्दिक शुभेच्छा आहेत.
कशाबद्दल?
निवडणुकीबद्दल, येणाऱ्या आगामी निवडणुकीसाठी दादांना जिल्हा परिषदेसाठी आमच्या लातूर वासियांतर्फे.
वडवळ नागनाथ जिल्हापरिषद गटामधून आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका कार्याध्यक्ष भानुदासराव पोटे यांनी पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे आणि आमचे नेते राज्याचे सहकार मंत्री माननीय बाबासाहेबजी पाटील साहेब यांच्या आदेशानुसार निवडणुका जाहीर कधीही होतील, उमेदवारी कुणालाही दिली जाईल, पण अगोदर आपण आपला पक्ष वाढवला पाहिजेत, आपले उमेदवार थेट मतदारापर्यंत गेले पाहिजेत, म्हणून आमचा हा पहिला प्रचार दौरा आज चालू आहे. जवळजवळ आमच्या कार्याध्यक्षांनी भानुदासराव पोटेंनी वडवळ जिल्हा परिषद गटातली 10-11 गावं पूर्ण केलीत. सगळीकडं मतदारांचा चांगला प्रतिसाद आहे आणि हे प्रतिसाद पाहून नक्कीच मला वाटते की येणारी जिल्हा परिषद ही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यात येईल आणि या माध्यमातून आत्तापर्यंत जे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील साहेब यांनी सर्वसामान्य लोकांसाठी काम केलं आहे, जनतेतल्या तळागाळातल्या लोकांसाठी काम केलं आहे, याचा फायदा जिल्हा परिषदच्या माध्यमातून नक्कीच होईल आणि आमच्या शुभेच्छा भानुदासराव पोटे यांच्यासोबत आहेत, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
या लातूरमध्ये मजूर आहेत, गोरगरीब आहेत, ते सर्वांचा या राष्ट्रवादी काँग्रेसला चांगला प्रतिसाद आहे व इच्छुक उमेदवार जे भानुदासजी पोटे साहेब आहेत यांच्यासोबत आपल्याला शुभेच्छा देऊ. इथेच थांबू. दयानंद वाघमारे, राष्ट्र माझा, चाकूर.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.